आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजे 24 ते 28 june या दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीचं कामकाज कशा पद्धतीने होऊ शकतं आणि टेक्निकली किंवा चार्टवरती कोणते सिग्नल आपल्याला मिळत आहे, म्हणजे ज्या पद्धतीने मार्केटवरती आलं इथून एक चांगलं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं किंवा एखादा शार्प कट येऊ शकतो की जी तेजी आहे ती कंटिन्यू पुढे राहू शकते, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या आठवड्याचं कामकाज पाहण्याच्या अगोदर म्हणजे ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत त्या अगोदर काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. <clears throat> गेल्या 2-3 दिवसापासून तुमच्या कानावरती हे आलंच असेल की जो टॅक्स आहे ऑप्शन ट्रेडरसाठी खास करून किंवा रिटेल ट्रेडरसाठी, तर तो टॅक्स इम्पोज करण्याचा प्रयत्न आहे किंवा त्या पद्धतीचा विचार गव्हर्नमेंट करत आहे. ही बातमी सगळीकडे सध्याला पसरत आहे आणि त्याचा एक इम्पॅक्ट आपल्याला मार्केटवरती पाहायला मिळू शकतो. जर ही बातमी अजून स्प्रेड झाली किंवा याच्यामध्ये काही तथ्य आढळलं तर मात्र आपल्याला मार्केटवरती त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट ज्याला आपण म्हणतो ना तो पाहायला मिळू शकतो आणि एक शार्प कट या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकतो. ही खूप महत्त्वाची न्यूज आहे. बरं, याच्याबरोबर जर आता सध्याला ग्लोबल मार्केट पाहिलं तर सगळेच ग्लोबल मार्केट शांत आहेत, म्हणजे अमेरिकन मार्केट असेल किंवा युरोपियन मार्केट असेल. अमेरिकनमध्ये नवीन हाय लागल्याच्या नंतर <clears throat> आत्ता शुक्रवारचं जे क्लोजिंग आहे ते आपण पाहिलं तर सगळेच मार्केट जवळजवळ फ्लॅट आहे. आत्ता आपण गिफ्ट निफ्टी पाहिली तरी अगदी 2-3 पॉईंटच्या प्लस मायनसमध्ये आहे, म्हणजे तिथेसुद्धा फ्लॅट आहे. तिकडनं असे कोणतेही संकेत आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. क्रूड पुन्हा एकदा तेजीमध्ये आहे, त्याचा थोडाफार इम्पॅक्ट, जास्त काही इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु अजून दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आहे, सोमवारी जे आहे ते Floor test होणार आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच जणांना जरी वाटत असेल की 303 आहेत, 303 302 जे काय असेल किंवा 292 बहुतेक जे काय आहे 292 295 NDAकडे बहुमत आहे, पण यावरती खूप अवलंबून राहणार आहे की Floor test कशा पद्धतीने वर्कआउट होते आणि त्याचा किती इम्पॅक्ट आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे हे लक्षात येईल. म्हणजे हे गव्हर्नमेंट किती स्टेबल राहू शकतो याचा अंदाज आपल्याला फ्लोअर टेस्टच्या दिवशी येऊ शकतो. त्याबरोबरच विरोधी पक्ष किती स्टेबल आहे हे सुद्धा आपल्याला त्या दिवशी समजणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मार्केटवरती त्याचा एक चांगला इम्पॅक्ट पाहायला मिळणार आहे. जसं रिझल्टच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं होतं ना, ऑप्शन चेनचा जो डेटा होता, जो बिल्डअप होता, अगदी त्याच पद्धतीचा बिल्डअप आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळतोय. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर 23,000, आत्ता आपण 23,500ला आहोत बरोबर, तर 23,000वरती हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे पुटमध्ये आणि वरती आहे 24,000वरती, म्हणजे जवळजवळ 1000 पॉईंटची रेंज बनवून चाललेलं आहे मार्केट. म्हणजे कुठेतरी एक भीती मार्केटमध्ये आहे की काही होऊ शकतो किंवा याच्यामधून जे काय आउटकम येऊ शकतं ना त्याच्यासाठी प्रिपरेशन जे शॉर्ट पोझिशन बनवतात सेलर्स जे आहेत किंवा आपण ज्यांना बिग मनी म्हणतो ना, त्यांनी अगोदरपासूनच त्याचं प्रिपरेशन चालू केलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी एक्सपायरी आहे ती मंथली एक्सपायरी असणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये खूप मोठी उलाढाल पाहायला मिळण्याची शक्यता आहे की ज्या पद्धतीची रेंज क्रिएट होती आहे किंवा ज्या पद्धतीच्या बातम्या आहेत ते. आता ह्या दोन जवळजवळ सगळेच लक्ष देतात या दोन गोष्टीकडे, पण अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती जास्त इम्पॅक्ट मार्केटवरती टाकू शकते आणि ती आहे चेअरपर्सन कोण होणार आहे, म्हणजे लोकसभेचं जे अध्यक्ष आहे ज्याला आपण म्हणतो ते कोण होणार आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण का NDAकडे आहे बहुमत, परंतु त्यांच्यामध्येही 2-3 पार्टीमध्ये ते चालू आहे. BJPचा होऊ शकतो किंवा चंद्रबाबू नायडू यांच्या पार्टीचा होऊ शकतो किंवा तिकडे नितीश कुमार आहे, तर त्याचाही इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि ज्या पद्धतीच्या न्यूज आहेत त्यानुसार अपोजिशन्स जे आहेत ना ते बाय ज्याला आपण म्हणतो की क्लिअर अनअपोज जाऊन देणार नाही, ते सुद्धा त्यांचं कॅन्डिडेट उभा करणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी होताना पहिल्या 2 दिवसामध्ये म्हणजे सोमवार आणि मंगळवार या गोष्टी होताना पाहायला मिळणार आहे आणि त्याचा बराचसा इम्पॅक्ट आपल्याला मार्केटवरती पाहायला मिळणार आहे. मार्केट 1000 पॉईंटची रेंज घेऊन चाललेलं आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा रेंज मोठी आहे. हां, बँक निफ्टीचं जर कॅन्डल पाहिलं तुम्ही, आता निफ्टीची कशी आहे थोडी वीक कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते, पण त्याच्या तुलनेमध्ये जी बँक निफ्टीची कॅन्डल आहे ना ती स्ट्रॉंग आहे. म्हणजे बँक निफ्टीने लोअर साईडवरून एक चांगली रिकव्हरी आणि कॅन्डलसुद्धा अगदी पॉझिटिव्ह बंद झालेली आहे. म्हणजे बँक निफ्टीमध्ये तेवढी भीती नाही आहे, परंतु निफ्टीमध्ये एक काळजीचं कारण आहे किंवा ज्या पद्धतीचं कामकाज होते ना त्यानुसार थोडं सावध कामकाज या आठवड्यामध्ये आपल्याला करायचं आहे. या 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मागच्या आठवड्यामध्ये जे एक्सप्लेन केलेलं होतं, मंथली कॅन्डल जी इथून सुरू झाली आहे ना, मोस्टली काय होतं ज्यावेळेस एवढा मोठा वीक बनतो ना त्यावेळेस हे पाहायला मिळतं बऱ्याच वेळा की मार्केट जिथे सुरू झालेलं आहे ना पुन्हा त्याच्या आसपास येऊन बंद होण्याची शक्यता वाढते. म्हणजे एक मोठा वीक आणि त्यानंतर अशी कॅन्डल बनणं थोडं डिफिकल्ट असतं. हां, आता न्यूज आहेत पुढे तर कदाचित ते बनण्याची शक्यता आहे, परंतु हे थोडं अवघड असतं. म्हणून आपण क्लोजिंग जे आहे ना या मंथचं सांगतो मी, कदाचित वीकली जे आहे ते कशा पद्धतीने होते, परंतु कारण की गुरुवारी आपली मंथली एक्सपायरी संपेल आणि त्याच्यानंतर मंथली क्लोजिंग असणार आहे, मग त्याचा एक इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु हा एरिया जास्त प्रेफरेबल असणार आहे क्लोजिंगसाठी. ऑप्शन चेनचा डेटासुद्धा त्याच पद्धतीचा संकेत आपल्याला <clears throat> देतोय. आता ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत त्या कोणत्या आहेत? जरी मार्केटवरती प्रेशर असलं ना तरी महत्त्वाची जी लेवल आहे आपल्यासाठी ती 23,200 ते 240 ही खूप महत्त्वाची लेवल आहे. डेली बेसिसवरती सांगतोय क्लोजिंग. जोपर्यंत याच्यावरती आहोत ना तोपर्यंत आपण स्ट्रॉंग आहोत किंवा बुलिश ज्याला म्हणतो ना आपण तोपर्यंत बुलचं मार्केटवरती <clears throat> dominance राहणार आहे. म्हणजे इथून 200 250 पॉईंटचा डीप जरी आला तरी जास्त घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. मग महत्त्वाच्या लेवल जिथे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो अशा कोणत्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाची लेवल हा जो काही लो बनलेला आहे ना तो आहे 23,400च्या आसपास. म्हणजे त्या 23,400 ही पहिली लेवल आहे ज्याच्या खाली थोडं विकनेस आपल्याला पाहायला मिळू शकतं. मी वीकली बेसिसचं सांगतो हे सगळ्या गोष्टी, म्हणजे आठवडेभराचं किंवा ज्यांना डेली क्लोजिंग किंवा कमीत कमी 1 तासाची कॅन्डल याच्या खाली क्लोज होणं गरजेचं आहे 23,400. त्यानंतरचं जे टार्गेट आहे तुमचं तो हा झोन असू शकतो आणि याच्या खाली जर मार्केट निघते तर 23,025 ही लेवल खूप महत्त्वाची आहे. इथपर्यंत मध्ये 2300 आहे, 2100 150 आहेत, परंतु ते छोटे लेवल आहेत. जर डेली बेसिसवरती किंवा वीकली ॲनालिसिस ज्यावेळेस आपण करतो ना तर या 3 लेवल मग खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे 23,025 राऊंड फिगर 23,000 पकडून चाला तुम्ही, 23,200 240 आणि 23,400 ह्या खूप महत्त्वाच्या लेवल आहेत. डाऊन साईडला जर मार्केट जाते तर म्हणजे या लेवल तुम्हाला दोन गोष्टींसाठी यूज करता येऊ शकतात. एक, इथे येऊन एखादा डबल बॉटम बनत असेल 15 मिनिटाच्या कॅन्डलवरती किंवा आवरली कॅन्डलवरती तर ही एक बाईंगची चांगली लेवल असू शकतो. सेम आहे 23,200च्या बाबतीत, ही सुद्धा एक चांगली बाईंग लेवल असू शकते आणि ही सुद्धा एक चांगली बाईंग लेवल असू शकते. हा झाला पहिला भाग. दुसरं तुम्ही काय करू शकता, 23,400 ब्रेक होताना पहिलं सेल्सचा कॉल जनरेट करू शकता, ज्याचं टार्गेट हे ठेवू शकता. ही लेवल ब्रेक झाली तर हे टार्गेट ठेवू शकता या पद्धतीने. आणि जर ज्या पद्धतीने टॅक्सविषयी चालू आहे किंवा काही गडबड याच्यामध्ये होताना पाहिली ना तुम्ही, Floor test असेल किंवा याच्यामध्ये, तर मात्र ही लेवल ब्रेक होऊन आपण अगदी 22,780पर्यंतचा प्रवाससुद्धा पाहू शकतो. ही लेवल थोडं दूरचा विचार करून ठेवायची आहे. जर न्यूजमध्ये काही आलं किंवा ज्या पद्धतीने Floor test आहे, टॅक्स आहे, याच्याविषयी काही कन्फर्मेशन आलं किंवा जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्या निवडीत काही घोळ झाला तर आणि तरच आपण या लेवलचा विचार करणार आहे. मी डेली बेसिसचे जे व्हिडिओ असतात त्यामध्ये ते सांगून देईल. आता अपसाईड कसे आहे, जर गेल्या काही दिवसापासून पाहिलं आपण डेली कॅन्डल जर लावलेत तर तुमच्या एक अतिशय क्लिअर एक गोष्ट लक्षात येईल की मार्केट गेल्या काही दिवसापासून एक छोटीशी रेंज क्रिएट करते. म्हणजे या रेंजच्या तर या चॅनलच्या तर मार्केट बाहेर पडलेलं आहे, परंतु इथे एक छोटासा चॅनल मार्केटने क्रिएट केलेला आहे. म्हणजे कंटिन्युअस इथे रेजिस्टन्स फेस करत आहे मार्केट. <clears throat> ती लेवल थोडी थोडी वरती सरकते, परंतु ती लेवल खूप महत्त्वाची आहे. मग आता त्यासाठी आता आपण जिथे आहोत ना तिथून पहिली महत्त्वाची लेवल आपल्यासाठी येणार आहे 23,660. याच्यावरतीच आपण जो काय अपसाईडचा विचार 680, सॉरी 680 याच्यावरतीच आपण फर्दर अपसाईडचा विचार करू शकतो. ती लेवल आहे 23,680. जर याच्यावरती तुम्ही निघताय तर पहिलं जे टार्गेट आहे ते अगदी 23,840पर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि फायनली 24,000पर्यंत आपण जाणार आहोत. जास्त अपसाईड सध्या तरी दिसत नाही आहे, लक्षात ठेवा. 24,000 जरी 500 पॉईंट इथून वरती बोलत असतो ना तरी या दोन लेवलला एक चांगला सेलिंग झोन आपण पाहू शकतो किंवा इथून प्रेशर येताना मार्केटमध्ये पाहू शकतो. जर Floor test अगदीच स्मूथली झाली किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी अगदी स्मूथली झाल्या तर मात्र मग आपण 24,000 24,150चा विचार करू शकतो, परंतु थोडं अवघड आहे या आठवड्यामध्ये, हे लक्षात ठेवायचं. एक प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे, जे सांगितलेलं आहे <clears throat> 23,330च्या आसपास आपण क्लोजिंग पाहतोय 60-70 point plus minus week monthly basis. तर त्या पद्धतीने एखाद्या वेळेस जरी मार्केट वरती गेलं ना तर पुन्हा इथून प्रॉफिट बुकिंग येऊन या भागातच मार्केट येऊ शकतं त्या पद्धतीने. आणि या झोनमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या प्रॉफिटसाठीच ट्रेड करावा लागणार आहे या पूर्ण आठवड्यात. फक्त अपसाईड आणि डाऊनसाईडच्या लेवल माहिती असून चालणार नाही. हा जो झोन आहे ना, हा चॅनल ब्रेक तुम्ही <clears throat> plan करा. या चॅनलच्या खाली जरी आपण निघलो किंवा वरती निघलो तरच आपल्याला मोठी मुवमेंट पाहायला मिळणार आहे. डेली बेसिसवरती हा चॅनल तुम्ही ड्रॉ करून ठेवा, या आठवड्यामध्ये त्याचा खूप उपयोग आपल्याला होऊ शकतो. आता महत्त्वाचं जे आहे बँक निफ्टी, निफ्टीच्या तुलनेमध्ये बँक निफ्टी स्ट्रॉंग आहे. म्हणजे फक्त इथेच नाही, लेट <clears throat> निफ्टीने अगोदर हाय बनवला होता, परंतु बँक निफ्टीने लेट ब्रेकआउट दिलेला आहे, परंतु ते सस्टेन करत आहे. बँक निफ्टीसाठी निफ्टीमध्ये सर्व कॅन्डल जर तुम्ही पाहिल्यात गेल्या 8-9 दिवसांच्या कॅन्डल सांगतोय तर रेड कलरच्या आहेत. जरी स्टेप बाय स्टेप आपण वरती जात असलो ना तरी कॅन्डल ह्या वीक आहेत. तसं बँक निफ्टीमध्ये नाही आहे. या 2-3 चांगल्या कॅन्डल, हा शुक्रवारची थोडी आहे वीक कॅन्डल, परंतु त्यामध्ये जास्त काही काळजीचं कारण नाही आहे. म्हणून ही जी लेवल येते 51,200, ही लेवल खूप महत्त्वाची ठरणार आहे या पूर्ण आठवड्यासाठी. जर 51,200 सस्टेन करतोय ना तर मात्र आपण बुलिशच राहणार आहोत. मॅक्सिमम जी डाऊनसाईड दिसते ती 50,400, म्हणजे या कॅन्डलचा जो लो आहे ना तो आपल्याला पाहायला मिळू शकतो. इथपर्यंत आपण डाऊनसाईडला जाऊ शकतो. 50,200 50,400 हा खूप महत्त्वाचा सपोर्ट झोन या आठवड्यासाठी असणार आहे. जर ज्या गोष्टी निफ्टीसाठी डिस्कस केल्या त्याच बँक निफ्टीसाठी काही विकनेस पाहायला मिळाला तरच आपण मग 50,400च्या खाली जाऊन हा झोन टेस्ट करू शकतो. ती लेवल आहे 49,600. मोठी रेंज दिसते परंतु त्याच पद्धतीचं कामकाज होऊ शकतं. हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. अपसाईड कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते तर 52,000 ही पहिली महत्त्वाची लेवल आहे. इथून जर विचार केला तर 52,000 खूप महत्त्वाची लेवल असणार आहे. सायकोलॉजिकल म्हणा किंवा टेक्निकली म्हणा 52,000च्या वरती मग तुम्ही 400-400 पॉईंटचे झोन करू शकता. जो आहे 52,350, एक्झॅक्ट लेवल सांगायचं 52,350, त्यानंतर 52,800 आणि 53,100च्या लेवलसुद्धा पाहायला मिळू शकतात. 53,100 ही फायनल लेवल घेऊन चालणार आहोत आपण. याचा विचार न्यूज बेसिसवरती करायचा. बाकी या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. अपसाईडच्या लेवल छोट्या असणार आहेत डाऊनसाईडपेक्षा, कारण का अपसाईडला मार्केटमध्ये प्रेशर पाहायला मिळत आहे आणि तसंच काहीसं कामकाज पुढच्या आठवड्याभरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून जो चॅनल निफ्टीमध्ये बनला आहे ना तो जोपर्यंत ब्रेक होत नाही आणि या 2 दिवस म्हणजे सोमवार आणि मंगळवार खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, कशा पद्धतीने वर्कआउट होतं आहे सगळं, त्यानंतर आपल्याला एक दिशा मार्केटची पाहायला मिळू शकते. जर ही माहिती आवडली असेल आणि आपल्या चॅनलवरती जी वेळोवेळी इन्फॉर्मेशन दिली जाते ती जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.